नमस्कार, आज आपण बनवणार आहे उन्हाळा स्पेशल batata wafers. अगदी पांढरे शुभ्र batata wafers कसे तयार करायचे हे पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग 1 किलो बटाटा घेतलेला आहे. अशा पद्धतीने साल काढून घ्यायचे आहे. चिप्स तयार करत असताना महत्त्वाची टीप अशी आहे की अजिबात बटाटा पाण्यातून बाहेर काढायचा नाही. सर्व बटाट्यांच्या साली अशा पद्धतीने काढून घेणार आहे. आता बटाटे चिप्स करण्यासाठी अशा प्रकारची मशीन वापरणार आहे मी. ही किसणी आहे एका बाजूने आणि एका बाजूने मऊ वेफर्स पडतात. हे बघा, अशा पद्धतीने आपण चिप्स करणार आहोत. त्या पाण्यामध्ये सुद्धा शेंगदाणे एवढा तुरटीचा खडा टाकायचा आहे. बघा किती सुंदर आणि एकसारखे चिप्स पडलेले आहेत. सर्व batata chips अशा पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. बघा, एकसारखे झालेले आहेत. आता एका पातेल्यामध्ये चिप्स बुडतील एवढे पाणी घेतलेले आहे आणि ते उकळायला ठेवलेले आहे. 2 चमचे मीठ घालायचे आहे आणि 1 तुरटीचा खडा, तुरटीची पूड असेल तर अर्धा चमचा तुरटी घाला. आता हे पाण्याला उकळी आली की त्यामध्ये बटाट्याचे चिप्स आपण तयार केलेले टाकून हलवून घ्यायचे आहे अशा पद्धतीने आणि झाकण ठेवून 7 ते 8 मिनिट छान शिजवून घ्यायचे आहे मध्यम गॅसवरती. पहिल्यांदा गॅस मोठा ठेवा म्हणजे पाण्याला उकळी येते. आता हे शिजले आहेत का कसे बघायचे, तर एक चिप्स दाबून बघायचा, कर कर आवाज नाही आला तर शिजला आहे म्हणायचं. त्यापेक्षा सोपे तुम्ही खाऊन बघू शकता, त्यामुळे तुम्हाला मीठ पण समजेल आहे की नाही. मी आणखी 2 चमचे मीठ घातलेले आहे बघा. आणि आता पूर्णपणे शिजल्यानंतर चकाकी येते बघा बटाटे चिप्सला. आता हे पाणी आणि चिप्स बाजूला काढून घेऊया. त्यासाठी एका बकेटमध्ये गाळणी घेतलेली आहे अशा पद्धतीची, त्यामध्ये बटाट्याचे चिप्स वेगळे करून घेऊया पाण्यातून. अशा पद्धतीने झाऱ्याच्या मदतीने थोडे चिप्स काढून मग पाणी ओता, कारण एकदम पाणी ओतले तर अंगावर येण्याची शक्यता आहे. हे पाणी खूप गरम असते, त्यामुळे दक्षता घ्या. आता हे पूर्णपणे पाणी बाजूला झालेले आहे बघा. निथळवून घ्यायचे आहे पूर्ण आणि उन्हामध्ये वाळत घालायचे आहे अशा पद्धतीने.
अशा पद्धतीने स्वच्छ कापडावरती उन्हामध्ये वाळत घालायचे आहेत. खरं तर कापडावरती घालण्यापेक्षा कागद जर मिळाला तर कागदावरती प्लॅस्टिकच्या घातलेले सर्वात सोपे आणि उत्तम होईल, कारण थोडेसे कपड्याला चिकटण्याची शक्यता असते, कारण चिप्स गरम असतात ना, त्यामुळे. बघा, एक दिवसाचे ऊन दिल्यानंतर असे झालेले आहेत चिप्स. याला जवळजवळ 2 दिवस उन्हामध्ये ठेवून कडकडीत वाळवून घ्यायचे आहे आणि गरम केलेल्या तेलामध्ये अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. खूप पांढरे शुभ्र होत आहेत बघा. सांगितलेल्या टिप्स फॉलो करा, म्हणजे तुमचे पण चिप्स असेच होतील पांढरे शुभ्र. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Thank you.